कराड तालुक्याचे ज्येष्ठ नेते जयसिंगराव बापूसाहेब उंडाळकर पाटील यांचे निधन. ऐन दिवाळीच्या दिवशी उंडाळे येथे अंत्यसंस्कार, कार्यकर्त्यांच्या अश्रुपूर्ण निरोपात अंत्ययात्रा. कराड तालुक्याचे ज्येष्ठ नेते व रयत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन जयसिंगराव बाळकृष्ण उंडाळकर पाटील बापूसाहेब यांचे वयाच्या 95व्या वर्षी उंडाळे, तालुका कराड येथील राहत्या निवासस्थानी निधन झाले. राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय विलासकाका उंडाळकर यांचे ते ज्येष्ठ बंधू होते. त्यांच्या निधनाने कराड तालुका तसेच सातारा जिल्ह्यातील सहकार, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातील एक पुरोगामी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेले आहे. शासनाने त्यांना दलित मित्र पुरस्कार देऊन गौरवले आहे. ऐन दिवाळीच्या सणाच्या दिवशी गावातील शेकडो ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी आणि मान्यवरांनी अश्रुपूर्ण निरोप देत बापूसाहेबांना अखेरचा निरोप दिला. त्यांच्या निवासस्थानापासून दादा उंडाळकर हायस्कूलपर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. हायस्कूलच्या पटांगणावर अनेक कार्यकर्ते, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी पार्थिवाचे दर्शन घेतले. कृष्णबुवा मंदिराजवळ त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. रयत सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेपासून ते दीर्घकाळ त्यांनी अध्यक्षपद सांभाळले. त्यांनी ग्रामीण शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गावोगावी शिक्षणाची द्वारे खुली केली. तसेच स्वातंत्र्यसैनिक शामराव पाटील नागरिक पतसंस्था स्थापन करून स्थानिकांना व्यावसायिक आर्थिक पाठबळ दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. माजी मंत्री विलासकाका उंडाळकर यांचा राजकीय प्रवास बळकट ठेवण्यात जयसिंगराव पाटील यांना महत्त्वाची भूमिका निभावली. दोन्ही बंधूंनी कराड दक्षिण मतदारसंघात जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून कार्य केले. जयसिंगराव पाटील यांचा 10 ऑक्टोबर येथे रोजी वाढदिवस झाला होता. नुकतेच त्यांनी वयाच्या 95व्या वर्षात पदार्पण केले होते. जुन्या कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. मात्र काही दिवसांपासून त्यांची प्रकृती अस्वस्थ होती. रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचार सुरू असतानाच त्यांनी मंगळवारी सकाळी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची वार्ता समजताच जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला. जयसिंगराव पाटील उंडाळकर यांनी आयुष्यभर जनतेचे प्रश्न कुटुंब प्रमुखाच्या नात्याने सोडवले. विलासकाका मंत्री असताना त्यांनी लोकन्यायालयासारखे कार्य केले. त्यांचे सामाजिक व राजकीय योगदान अमूल्य आहे, अशा भावना विविध मान्यवरांनी व्यक्त केल्या. सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून त्यांची पार्थिवाची गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील, माजी खासदार श्रीनिवास पाटील, कराड पंचायत समितीचे माजी सभापती देवराज पाटील, जावाई धनाजीराव जगदाळे, आबासाहेब थोरात यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पश्चात सुपुत्र राजाभाऊ पाटील, सून गीतांजली पाटील, कन्या धनश्री जगदाळे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुजाता थोरात तसेच नातवंडे व पुतणे असा मोठा परिवार आहे. जयसिंगराव उंडाळकर पाटील यांच्या निधनाने कराड तालुक्यातील सहकार, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रातील एक युग संपल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.